नमस्कार मित्रांनो, जय हिंद. उदाहरणार्थ मित्रांनो, 1540 रुपयावर 12% डिस्काउंट मिळाला म्हणजे किती रुपये कमी होतील? 1540 रुपयाची वस्तू आहे, त्यावर जर 12% डिस्काउंट मिळणार असेल तर किती रुपये आपल्याला कमी लागतील, किती रुपये डिस्काउंट मिळेल, हे कसं शोधायचं मित्रांनो? तर तुम्हाला मी सांगितलं आहे, तुम्हाला जी ही संख्या दिली, ज्याही संख्येची टक्केवारी काढायची असेल ती संख्या पहिल्यांदा लिहून घ्या, 1540 रुपये. याचा पहिल्यांदा 1% काढा. 1% काढताना मी तुम्हाला सांगितलंय की 2 दशांश स्थळ सोडा उजव्या बाजूला आणि 1 दशांश चिन्ह देऊन टाका. 15 दशांश चिन्ह 40 ही किंमत मिळाली मित्रांनो 1% 1540ची. याचे आपल्याला 12% करायचे आहे, म्हणजे आपल्याला किती रुपये कमी लागतील, किती रुपये डिस्काउंट मिळेल, किती रुपये सूट मिळेल ते समजेल. 12 0 0 12 चौक 48 होतात, हातचा 4 आला, 12 पंचे 60 आणि 4 64, हातचा 6 आला, 12 1 12, 12 6 18. 2 दशांश स्थळं होते म्हणून गुणाकाराच्या उत्तरामध्ये सुद्धा 2 दशांश स्थळं देऊन टाका, तुमचं उत्तर तयार झालं. 184 रुपये आणि 80 पैसे इतका डिस्काउंट या 1540 वर मिळणार आहे 12% दराने. तर मित्रांनो, मला खूप साऱ्या कमेंट अशा आल्या की डिस्काउंट कसा काढायचा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला डिस्काउंट कसा काढायचा, म्हणजेच एखाद्या वस्तूवर विशिष्ट टक्के जर सूट मिळाली तर ती सूट कशी शोधायची. आपण जेव्हा दुकानात जातो त्यावेळेस आपला दुकानदार काही डिस्काउंट देत असतो, 5%, 10%, 15%, 12% असा डिस्काउंट देतो. तर तो जो डिस्काउंट दिला तो डिस्काउंट त्याने बरोबर दिला की नाही हे तपासता आलं पाहिजे आपल्याला, आणि तेही झटकन त्या क्षणाला. म्हणजेच मित्रांनो, डिस्काउंट कसा तपासायचा किंवा एखादी वस्तू घेताना त्यावर जेव्हा आपल्याला डिस्काउंट दिसतो तर तो डिस्काउंट कसा काढायचा, म्हणजे आपल्याला किती रुपये कमी लागतील हे शोधता आलं पाहिजे. तर या दोन्ही गोष्टी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण समजावून घेणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओतून तुम्हाला सूट किंवा डिस्काउंट तर समजेलच, परंतु कमिशन, दलाली किंवा व्यापाऱ्याने घेतलेली अडत एका क्षणात कशी काढायची हे समजावून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ वाया घालवणार नाही, let get started. मित्रांनो, डिस्काउंट किंवा सूट काढताना अत्यंत महत्त्वाची एकदम छोटी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 1 सेकंद सुद्धा लागणार नाही उत्तर शोधायला. उदाहरणार्थ मित्रांनो, तुम्हाला जर 10% डिस्काउंट मिळणार असेल, एखाद्या वस्तूवर जर 10% डिस्काउंट मिळणार असेल मित्रांनो, तर तुम्ही ती कोणतीही किंमत घ्या. समजा 1260 रुपये घेतले, यावर जर 10% डिस्काउंट मिळणार असेल मित्रांनो, तर 1260 रुपयाची वस्तू यासाठी तुम्हाला किती रुपये कमी द्यावे लागतील. 10% डिस्काउंट म्हणजे काही करू नका, उजव्या बाजूला एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह देऊन टाका. याचा अर्थ 1260 रुपयाची जी वस्तू होती या वस्तूतून तुम्हाला 126 रुपये कमी द्यावे लागणार आहे. बघा, कोणत्याही किमतीवरचा 10% डिस्काउंट जर काढायचा असेल मित्रांनो तर कोणतीच आकडेमोड करत बसू नका.
त्या वस्तूची किंमत जी होती ती किंमत समोर घ्या आणि एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह देऊन टाका. जी किंमत उरेल तो असतो 10% डिस्काउंट, म्हणजे त्या संख्येची ती 10% असते. आणि हे समजायला मित्रांनो एक सेकंदही लागत नाही. तर इथं लक्षात आलं तुमच्या, 1260 रुपयाची जर वस्तू असेल आणि त्यावर जर 10% डिस्काउंट मिळणार असेल तर याचा अर्थ असा होतो की 126 रुपये तुम्हाला कमी द्यावे लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो 1260 रुपयाची जी वस्तू आहे ती वस्तू तुम्हाला 10तून 6 गेले 4, 5तून 2 गेले 3 आणि 12तून 1 गेला 11, 1134 रुपयालाच मिळेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो लक्षात ठेवा, नेहमी जेव्हाही 10% डिस्काउंट दुकानदार देतो त्यावेळेस तो 10% डिस्काउंट म्हणजे किती रुपये कमी होणार आहे हे आपल्या एका सेकंदात कळतं. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो समजा 5% डिस्काउंट जर असेल तर ज्यालाही 10% डिस्काउंट समजला कसा काढायचा तो 5% डिस्काउंट लगेच काढू शकतो. उदाहरणार्थ 1260 रुपयाची वस्तू होती, त्या वस्तूवर 10% डिस्काउंटने 126 रुपये झाले, 5% किती होतील मग, तर त्याच्या निम्मे, बरोबर. म्हणजे याचा अर्थ 120 रुपयाचे हे 60 रुपये आणि हे 3, याचा अर्थ 63 रुपये. 1260 रुपयाची जर वस्तू असेल तर 5% डिस्काउंट मिळणार जर असेल तर 63 रुपये आपल्याला कमी लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही क्षणात काही संख्यांचा डिस्काउंट काढू शकता, ज्यासाठी तुम्हाला कोणतीही गणिताची आकडेमोड करायची गरज पडत नाही. 10% असेल, 5% असेल, आता 20% डिस्काउंट असेल तर 10% काढून घ्या, एका सेकंदात मिळतो. 10% मिळाला का त्याच्या दुप्पट करा, तो असणार आहे तुमचा 20% डिस्काउंट. उदाहरणार्थ मित्रांनो 4250 रुपयाची वस्तू आहे आणि यावर 20% डिस्काउंट काढायचा आहे. बघा 4250 रुपयाची वस्तू 20% डिस्काउंट म्हणजे किती रुपये कमी लागतील, तर 4250 चे पहिले 10% काढा, हा शून्य काढून टाकावा लागेल, एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह दिलं, याचा अर्थ 10% डिस्काउंट म्हणजे 425 रुपये. याला 2 गुणिले 2 जर केले तर 425 आणि 425 किती होतात, तर 850 रुपये. आलं लक्षात मित्रांनो, एकदम फास्ट पद्धतीने आपलं हे कॅल्क्युलेशन करता येतं, फक्त तुम्हाला त्याचा सराव असला पाहिजे. आणि त्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, गणिताचा खूप सारा सराव करावा लागेल. काही गणित हे क्षणामध्ये तोंडी सोडवता येण्यासारखी असतात. आता एखाद्या संख्येचा 20% डिस्काउंट जर काढायचा असेल, एखाद्या संख्येची 20% काढायची असेल तर मात्र गणिती आकडेमोड करत बसायची अजिबात गरज नाही. 10% असेल, 5% असेल, 20% असेल, आता ह्याच तुलनेमध्ये 25% पण काढता येईल तुम्हाला, 20% काढता येतो, 5% पण काढता येतो, झाले 25%. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपलं जर डोकं चालवलं तर आपण दिलेल्या डिस्काउंटप्रमाणे किती रुपये कमी लागतील, किती रुपये सूट मिळेल हे आपण क्षणात काढू शकतो. परंतु मित्रांनो बऱ्याच जणांची अडचण कुठे होते, तर समजा 10%, 5%, 20%, 25, 30 ह्या पद्धतीने जर डिस्काउंट नसेल, डिस्काउंट जर वेगळ्या पद्धतीने असेल, उदाहरणार्थ 12% डिस्काउंट, 13% डिस्काउंट, 17% डिस्काउंट किंवा 23% डिस्काउंट, तर त्यावेळेस मात्र ह्या पद्धतीने जाता येणार नाही. त्यासाठी सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला एक ट्रिक देऊन ठेवतो, ती ट्रिक मात्र ह्या डिस्काउंटसाठी सुद्धा चालेल, परंतु हा डिस्काउंट त्याही पेक्षा क्षणात काढणं सोपं आहे, म्हणून मी आधी हा सांगितला 10%, 5%, 20% वाला. तर आता उदाहरणार्थ काय 12%, 13% असे मधले जर असले तर ते कसे काढायचे त्याचीही काही उदाहरणं घेतो आणि समजावून देतो. उदाहरणार्थ मित्रांनो 1250 रुपयावर आपल्याला डिस्काउंट घ्यायचा आहे 12%. तर अशा वेळेस काय करायचं, 12% डिस्काउंट आहे, 12% सूट मिळणार आहे, तर 1250 रुपयाची जी वस्तू आहे त्या वस्तूसाठी आपल्याला किती रुपये कमी द्यावे लागतील 12% डिस्काउंटने. तर हे कसं शोधायचं मित्रांनो, मी याच्या अगोदर तुम्हाला 5%, 10%, 20% वाला सांगितलं, परंतु हे जरा वेगळं आहे, 12%, 13% अशा पद्धतीने जर असेल तर काय करायचं. तर त्यासाठी मित्रांनो एक छोटीशी ट्रिक सांगून ठेवतो जी अत्यंत सोपी आहे आणि याच्या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला ती समजावून दिली. पुन्हा एकदा घेतोय बघा. समजा तुम्हाला 1250 चे 12% काढायचे आहे, म्हणजेच 12% डिस्काउंटने किती रुपये कमी होतील हे शोधायचं आहे. तर 1250 जसेच तसे लिहून घ्या, बरोबर. याचे पहिल्यांदा 1% शोधा मित्रांनो, आणि 1% शोधणं 10% शोधणं जसं सोपं होतं तसं 1% शोधणं सुद्धा तितकंच सोपं आहे मित्रांनो. एखाद्या संख्येचा 1% शोधायचा असेल तर काय करावं लागतं, तर आपण 2 दशांश स्थळं सोडायची आणि दशांश चिन्ह देऊन टाकायचं. किती सोपी आयडिया आहे बघा. 1% मिळाला, 1% मिळाल्यानंतर तुम्हाला इथं 12% काढायचे आहे म्हणून 12ने गुणून टाका, जे उत्तर मिळेल तेवढा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे, बरोबर. तर 12 0 0 होतील, 12 पंचे 60 होतील, हातचे आले 6, 12 दुने 24 आणि 6 30 होतील, 3 हातचे आले, 12 1 12, 12 आणि 3 15. जे उत्तर आलं मित्रांनो त्या उत्तरामध्ये 2 दशांश स्थळं सोडावं लागतील, कारण गुणाकारामध्ये 2 दशांश स्थळं सोडली. तर याचा अर्थ मित्रांनो 1250 रुपयावर जर 12% सूट मिळणार असेल तर याचा अर्थ 150 रुपये तुम्हाला ती सूट असणार आहे एकूण किमतीवर. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढायचे असले तर ह्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. हा एकदम सोपा मार्ग आहे मित्रांनो, यामध्ये जास्त काही गणिताची आकडेमोड करावी लागत नाही. अजून एक उदाहरण घेतो मित्रांनो बघा. उदाहरणार्थ 1630 रुपयावर 15% नाही 17% डिस्काउंट घेऊ आपण. 17% डिस्काउंट आहे, तर 17% डिस्काउंट जर काढायचा असेल 1630 वर तर किती रुपये कमी लागतील, तर 1% काढा पहिल्यांदा, बरोबर. 1% कसा काढणार, तर हे 1630 रुपये जसेच तसे लिहून घेऊ आणि 2 दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह देऊ. हा मिळाला मित्रांनो 1%. आता 1% मिळाला, आपल्याला 17% पाहिजे म्हणून 17ने गुणा, बरोबर. आता 17 0 0, 17 त्रिक 51 होतील, हातचे 5 आले, 17 सक 102, 102 आणि 5 107 होतील, हातचे 10 आले, 17 आणि 10 27. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे उत्तर मिळालं तुम्हाला. आणि दशांश चिन्ह देऊन टाका दोन घरं सोडून, दोन दशांश स्थळं सोडून, कारण इकडे दोन दशांश स्थळं सोडली. 277 रुपये 10 पैसे इतका डिस्काउंट तुम्हाला 1630 रुपयावर मिळेल जर 17% डिस्काउंट असेल तर. तर आलं लक्षात मित्रांनो, कोणत्याही संख्येवर कितीही रुपये जरी डिस्काउंट असला, कितीही टक्के जरी डिस्काउंट असला तर तुम्ही ह्या पद्धतीचा उपयोग करून जाऊ शकता. कदाचित मित्रांनो डिस्काउंट काढण्याची ही पद्धत तुम्हाला माहीत असेलही, परंतु बऱ्याच वेळा लेखी उदाहरणामध्ये आपल्याला अडचण येते. त्यासाठी मी काही लेखी उदाहरणं सुद्धा घेणार आहे ज्यामध्ये अडत, कमिशन, दलाली या संबंधीचा सुद्धा पार्ट असणार आहे, तो सुद्धा आपण समजावून घेऊया. एक 2-3 उदाहरणं घेतो, लेखी उदाहरणं, आणि समजावून देतो. परंतु त्याही अगोदर मित्रांनो सूट काढण्याचा किंवा डिस्काउंट काढण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लगेच लाईक करून टाका. आणि जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा आले असतील, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित सोप्या सोप्या पद्धतीने समजावून देण्यासाठी मी ह्या चॅनलवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. काही लेखी उदाहरणं घेऊ आणि समजावून घेऊया. तर चला मित्रांनो, एक लेखी उदाहरण घेतलंय बघा. शेतकऱ्याने 1100 रुपये प्रति क्विंटल, 1100 रुपये प्रति क्विंटल दराने 14 क्विंटल, बघा प्रति क्विंटलचा भाव आहे 1100 रुपये, 14 क्विंटल कांदे विकले. आता या ठिकाणी कांदे विकलेले आहे 14 क्विंटल, 1100 रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे. एकत्र भाव काढावा कसा लागेल, तर 1100 रुपयाला 14ने गुणलं की आपल्या एकूण कांद्याचा पैसे मिळतील, किती रुपये झाले ते. त्यासाठी 2.5% अडत द्यावी लागली तर शेतकऱ्याला किती रुपये मिळतील. इथं मित्रांनो लक्षात घ्या, 1100 रुपये भावाने 14 क्विंटल कांदे विकले, याचा अर्थ 14 गुणिले 1100 केले की एकूण कांद्याचे किती पैसे झाले ते समजेल. त्यातून 2.5%, 2.5% दराने आडत काढावी लागेल आणि ती आडत वजा केली एकूण पैशातून की शेतकऱ्याच्या हातात किती रुपये मिळतील ते समजेल. तर पहिल्यांदा काय करू आपण, हे 1100 गुणिले 14 करू, म्हणजे एकूण कांद्याचे किती पैसे झाले ते समजेल. 11 0 14 0 0 14 0 0 14 1 14, हातचा 1 आला, 14 1 14 हा 1 15, एक 15,400 रुपये हे झाले कांद्याचे एकूण रुपये मित्रांनो. परंतु ह्या एकूण रुपयाचे 2.5% आडत द्यावी लागली. 15,400 रुपयावर 2.5% आडत द्यावी लागली, याचा अर्थ 15,400चे 2.5% काढावे लागतील. आणि मी तुम्हाला सांगितलंय तुम्ही त्या किमतीचे पहिल्यांदा 1% काढून घ्या. 1% कसा काढायचा, 2 दशांश स्थळ सोडायचे आणि दशांश चिन्ह देऊन टाकायचं. म्हणजे हे 2 शून्य जे आहे ते आता आपल्या काही कामाचे राहिले नाही. 1% 15,400 रुपयाचा 1% आहे 154 रुपये आणि आपल्याला 1% मिळाला, 2.5% पाहिजे म्हणून याला 2.5ने गुणा, म्हणजे 2.5 ने गुणा. आता आपण काय करू, दशांश चिन्ह नाही असं समजू आणि 25ने सरळ गुणून टाकू, कारण 25चा पाढा येतो आपल्याला. 25 चौक 100, हातचे आले 10, 25 पाचा 125 आणि हे 10 135 होतील, हातचे आले 13, 25 1 25 आणि 13, 25 आणि 3 28 आणि 10 38.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला 2.5% अडत मिळाली, परंतु एक दशांश स्थळ सोडावं लागणार आहे, म्हणजे 385 रुपये त्याची अडत जाईल. आता हे जे आहे 15,400 रुपये, यातून 385 रुपये वजा करावे लागतील, म्हणजे अडत वजा करून त्या शेतकऱ्याला किती रुपये मिळतील ते कळेल आपल्याला, शेतकऱ्याला किती रुपये मिळतील. तर इथं बघा, इथं 10 होतील, इथं 9, इथं 3, 10तून 5 गेले 5, 9तून 8 गेला 1, 3तून 3 0 आणि हे 15 जसेच तसे. याचा अर्थ त्या शेतकऱ्याला 15,015 रुपये मिळतील. प्रत्यक्षामध्ये त्या कांद्याचे पैसे झाले होते 15,400 रुपये, परंतु त्याच्या हातात मात्र 15,015 रुपये मिळतील. 385 रुपये त्याची आडत गेली. तर अशा पद्धतीने मित्रांनो आडत सुद्धा काढली आपण 2.5%. इथं विषय फक्त एवढाच आहे मित्रांनो की एखाद्या संख्येची एखादी टक्केवारी काढायची. 15,400चे 2.5% काढले. इथं सूट सुद्धा असू शकते. 15,400ची एखादी वस्तू आहे त्यावर 2.5% सूट आहे, म्हणजे किती रुपये सूट आहे तर 385 रुपये. उदाहरण कसंही येऊ द्या मित्रांनो, उदाहरण सोडवण्याची पद्धत पुन्हा तीच असणार आहे. आडत, कमिशन, दलाली ह्या संबंधीची जी उदाहरणं असतात ती सगळी टक्केवारीच्या संबंधितच उदाहरणं आहे मित्रांनो. फक्त आपण त्याची नावं वेगवेगळी आल्यामुळं आपल्याला असं वाटतं की ही उदाहरणं फार अवघड आहे. तर मित्रांनो आडतीच्या संबंधी हे एक उदाहरण झालं, एक दलालीच्या संबंधी सुद्धा एक उदाहरण तुम्हाला समजावून सांगतो. तर मित्रांनो दलालीच्या संबंधीचं सुद्धा एक उदाहरण घेतोय बघा. 5,70,000 रुपये किमतीचा एक भूखंड, हा जो भूखंड म्हणजे जमिनीचा तुकडा, त्याची किंमत आहे 5,70,000 रुपये. हा भूखंड 2% दलाली, 2% दलाली देऊन विकत घेतला. आता दलाली म्हणजे काय की एखाद्या जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार करताना मध्ये मध्यस्थ असतो, तो मध्यस्थाला आपल्याला दलाली द्यावी लागते. तर 5,70,000 रुपये किमतीचा जो भूखंड आहे त्याला 2% दलाली दिली. असाच 2% दलाली देऊन जर विकत घेतला तर एकूण किती रुपये खर्च येईल? तर भूखंडाची किंमत 5,70,000 रुपये आहे, परंतु वरतून 2% दलाली पण द्यायची. याचा अर्थ मित्रांनो 5,70,000 रुपयाचे 2% काढायचे आहे आपल्याला, आणि मग ते जास्तीचे जे रुपये येतील, जे 2% किंमत येईल ती किंमत सुद्धा आपल्याला ही भूखंड घेताना लागणार आहे. तर 2% म्हणजे कसं काढणार मग? तर तुम्हाला 1% माहिती आहे, 1% कसा काढायचा? तर आपण ही संख्या जशीच तशी लिहून घेतो, याची 2 दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह दिलं की आपल्याला 1% मिळतो. आलं लक्षात? याचा अर्थ 5,700 रुपये हे झाले मित्रांनो 1%. 5,70,000चा 1% झाला 5,700 रुपये. याला गुणिले 2 केले की तुम्हाला 2% मिळतील. 2 0 0 2 0 0 बे साती 14, हातचाला 1, 5 2 10 1, बे पंच 10, 10 आणि 1 11. याचा अर्थ 11,400 रुपये हे 2% दलालीसाठी लागणार आहे, दलालाला द्यावे लागणार आहे. याचा अर्थ मित्रांनो 5,70,000 आणि त्याच्यामध्ये 11,400 रुपये एवढे जास्तीचे पैसे मोजावे लागणार आहे, ज्याची बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल 5,81,400 रुपये. म्हणजे हा भूखंड 5,70,000 रुपये किमतीचा जरी असला तरी त्यासाठी मात्र आपल्याला 5,81,400 रुपये मोजावे लागतील, कारण 2% दलाली सुद्धा द्यायची आहे. तर sut kamishan dalali या संबंधीची जी उदाहरणं असतात मित्रांनो, लक्षात ठेवा, ही उदाहरणं टक्केवारीच्या संबंधितच उदाहरणं आहेत, ती वेगळी नाही मित्रांनो. त्यासाठी सुद्धा टक्केवारीच काढायची असते, परंतु त्याची नावं बदलून आल्यामुळं आपल्याला ते थोडंसं वेगळं वाटू शकतं. तुमच्या गणिताच्या संबंधी काही जर अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईल मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना अशा व्हिडिओची जर गरज असेल तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.